प्रथमतः दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीमध्ये lakshmipujan करताना हे नियम लक्षात ठेवा बरं का. आणि देवी धनलक्ष्मीची अपार कृपा होण्यासाठी आणि धनधान्याची जी कमतरता आहे ती अशी कधीच भासणार नाही, यासाठी काय करायचं याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, दिवाळी हा सण दरवर्षी आपण सर्वजण अगदी उत्साहात, समाधानात आणि मोठ्या याने साजरा करतो. आता दिवाळीला हिंदू धर्मामध्ये खूप असं महत्त्व आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. हा कृष्ण पक्षातील अमावस्येला दिवाळी येते आणि दिवाळीच्या संध्याकाळी देवी लक्ष्मी माता आणि भगवान गणेश यांची पूजा केली जाते. पण पूजा करताना काही खास गोष्टी मात्र लक्षात ठेवल्या पाहिजे बरं का, यामुळे देवीची कृपा मिळते. आता दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये हा सण येतो आणि या दिवशी आपण जी पूजा करतो त्या पूजेला कोणत्या दिशेला पूजा मांडावी हे महत्त्वाचं असतं. आता दिवाळीत पूजा करताना दिशा ही खूप महत्त्वाची असते, त्याचं भान आपण ठेवायला हवं. नेहमी उत्तर किंवा पूजा जी आहे ती नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेलाच करावी. संपूर्ण कुटुंबासोबत दिवाळीची पूजा जर केली, घरात सकारात्मकता राहते, सर्व सदस्यांवरती लक्ष्मी मातेची कृपासुद्धा राहते. आणि पूजा करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्या, तर ही महत्त्वाची आहे की पूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेला असावं सामान्यतः. आता दिवाळीत पूजा जी करायची आहे त्याला दिवा कसा लावायचा आहे, असं मानलं जातं की दिवाळीच्या दिवशी सगळ्या कुटुंबासोबत आपण शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. तसेच कापरासोबत आरती करावी. असे केल्याने विशेष फळ मिळतं. पूजेत देवी देवतांना फुले, हार, नैवेद्य इत्यादी अर्पण करणे आवश्यक आहे. आता दिवाळी पूजेसाठी कोणत्या देवांची मूर्ती घ्यावी हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडतो. तर दरवर्षी दिवाळीमध्ये पूजेसाठी आपण माता लक्ष्मी आणि गणेश यांच्या मूर्ती विकत घेतो. त्यावेळी या गोष्टींची काळजी नक्की घ्या की मूर्ती मातीच्या असाव्यात आणि माता लक्ष्मी आणि गणेशजी यांच्या मूर्ती एकत्र जोडलेल्या नसाव्यात. आता लक्ष्मी गणेश यांच्या मूर्ती घेताना या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच जुन्या मूर्ती वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्यात. दोन्ही मूर्ती वेगवेगळ्या घेऊन त्यांची चौरंगावरती मांडणी करून विधिवत पूजा करावी. आता देवी लक्ष्मीची मूर्ती कशी असावी, तर दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची मूर्ती घेताना या गोष्टींची काळजी घ्यावी की देवी बसलेल्या स्थितीत असावी आणि तिच्या हातातून धन बरसताना दाखवलेले असावे. तसेच माता लक्ष्मीने लाल रंगाचे वस्त्र परिधान केलेले असावे आणि ती कमळाच्या आसनावरती विराजमान असावी. अशा प्रकारची देवीची मूर्ती घरी आणणे अतिशय शुभ मानलं जातं. आता lakshmipujanात या गोष्टी लक्षात ठेवा की उत्तर दिशेला दिवा लावणे शुभ मानले जाते. तसंच देवीच्या पूजनात श्रीयंत्र, कवडी आणि गोमती चक्र अवश्य ठेवायचे. त्यानंतर प्रदोष काळात शुभ मुहूर्तावरती विधी विधानाने माता लक्ष्मी मातेची पूजा आणि आरती करायची आहे.
तर मित्रांनो, हा आहे Lakshmipujanचा मी सांगितल्याप्रमाणे या गोष्टीत नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. परंतु हे करत असताना Desk Marathi भक्तिमय चॅनल अंधश्रद्धा किंवा ज्या भाकडकथा आहेत त्यांना कधीही विशेष खतपाणी घालत नाही. हे माहिती आहे फक्त आपल्या पारंपरिक स्रोतांनुसार आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेत गेलेले आहे. तर आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा आणि आपल्या पारंपरिक पद्धतीने पूजा करा. अतिशय योग्य मोठ्यांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.